Hi hello, तर मग कसे आहेत तुम्ही? बरे असताना, मस्त असताना. तर मग आज चला मग तुमच्या संग स्वयंपाकाचा पण टाईम झाला आहे, तुमच्या संग मला रेसिपी शेअर करते. आणि ही आहे कटर आणलेली आहे. तर मग आज तुमच्या संग मी ह्याची रेसिपी शेअर करणार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असताना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला तर मग तुमच्या संग मी ह्याची रेसिपी शेअर करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मसाला.
तर मग हे पहा, हे मसाला घेतलेला आहे. हे सगळं म्हणजे खडा मसाला पण ह्यामध्ये टाकला आहे. लसूण घेतले, खोबरं, कांदा आणि खडा मसाला, दालचिनी, अद्रक हे सगळं मिक्स करून घेतले, भाजून घेतले.
दालचिनी, दालचिनी.
आता ह्याला आपण वाटून घेऊ आणि मग ह्याला तळून घेऊ. मग इथं हे पहा, हे आपली आहे ना कढाई गॅसवर तापायसाठी आणि इथं तेल टाकलं त्यामध्ये आणि तेल पण आपलं चांगलं तापलेलं आहे. आणि मग इथं आपण टाकूया कटर त्यामध्ये. म्हणजे त्याला धुवायची ते काय करायची गरज नाही, काय की आधीच बाजारातून कापून आणलेली होती ती कटर. आणि मग तळून घेऊन येत त्याला, जास्त पण तळायची नाही, आपली लाल होईस तर. आणि मग ही तळली आणि मग मी इथं टाकली मग भाजी. त्यातलंच तेल काढून मग त्यामध्ये जिरी आणि मसाला टाकला. मसाला जे वाटलेला मसाला होता ती. आणि मग हळद, मीठ, मसाला, घरगुती मसाला हे सगळं असं टाकून मिक्स केलं. आणि मग मम्मीने आधीच कोथिंबीर टाकली होती. आणि मग ही जी आपली तळलेली कटर होती मग ती पण टाकून त्यामध्ये मिक्स करून घेतली. आणि मग मम्मीने असं केलं तर नुसतं पाणी नव्हतं टाकलं, गरम पाणी केलं आणि मग त्यामध्ये टाकलं. चला तर मग इथं भाजी पण आपली तयार झाली. आणि या मग सर्वजण जेवायला. Bye bye.